अब देख में.
की या भारत देशातील सर्वच जाती धर्मातील सर्वांनी आपलं रक्त सांडलेलं आहे. इथं प्रत्येकाला धार्मिक स्वातंत्र्य आहे, इथं बोलण्याची मुभा आहे, परंतु काही नीच प्रवृत्तीचे लोक जे जन्मतात त्यांच्या मनामध्ये ठासून भरलेलं आहे की हा आपला दुश्मन आहे, हा आपला भाऊ नाही, हा आपला भारतातला नाही, असे नीच प्रवृत्तीच्या लोकांकडून जाणीवपूर्वक वारंवार दंगल घडवण्याचा उद्देश ठेवून अशा पद्धतीचं कृत्य केलं जातं. पहिल्यांदा मी लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र राज्य व मातंग समाजाच्या वतीनं या झालेल्या घटनेचा तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो आणि ज्यांनी मुस्लिम समाजाच्या बरोबरच या तमाम भारत देशाच्या भावना दुखवण्याचं ज्यांनी काम केलं अशा हरामखोर आणि नीच वृत्तीच्या लोकांना तात्काळ अटक करावी, त्यांच्यावर योग्य तो कारवाई करावी अशी या पद्धतीनं मी शासनाला इशारा देतो आणि या ठिकाणी माझ्या संघटनेच्या वतीनं या ठिकाणी जाहीर पाठिंबा देतो. जय लहुजी.
अतिक्रमण हटवणं यात मुस्लिम बांधवाचाही पाठिंबा आहे. त्या ठिकाणच्या अतिक्रमणाविषयी कुणाचाच वाद नव्हता, आंदोलन हे शांततेतलं होतं. परंतु त्या ठिकाणी काही लोक जाणीवपूर्वक या महाराष्ट्रामध्ये जातीय तेढ निर्माण व्हावी यासाठी एक वर्षापासून डावपेच चालू आहे. कधी ओबीसी मराठा वाद लावला जातो, कधी हिंदू मुस्लिम वाद लावला जातो. याच्या अगोदर एक कोल्हापूरमध्ये घटना झाली की जातीय दंगल या महाराष्ट्रात घडावी म्हणून, परंतु घडलं नाही. हा पुरोगामी महाराष्ट्र आहे. त्याच प्रकारे आता सुद्धा संभाजी महाराजांनी शांततेत आंदोलन केलं होतं, परंतु काही मंडळी ज्यांना असं आम्हाला वाटतं की याला कुणाचा तरी सपोर्ट आहे काही की, आणि अशी लोक जाणीवपूर्वक तिथं एकही पोलीस नव्हते आणि त्या ठिकाणी ही घटना घडली, हे संशयास्पद आहे. याची चौकशी झाली पाहिजे. या लोकांनी जाणीवपूर्वक ही हिंसक वळण लावण्याचा प्रयत्न केला, त्यांच्यावर कठोर आणि कठोर कारवाई झाली पाहिजे, ही आमची संभाजी ब्रिगेडची मागणी आहे. आणि जोपर्यंत ही मागणी मान्य होत नाही तोपर्यंत संभाजी ब्रिगेडच्या वतीनंही तुमच्याच पद्धतीनं तेवढ्याच ताकदीनं आम्ही आंदोलन करू ही तुम्हाला ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.